सरत्या वर्षाला निरोप देत आता नव्या वर्षाला सुरुवात होणार आहे. मात्र नवीन वर्षात तुमच्या खिशाला चाट बसू शकतो. नव्या वर्षात बँकिंग क्षेत्रासह इंधनाच्या दरात मोठे बदल होऊ शकतात. एक जानेवारीपासून नेमके कोणते बदल होतील पाहूया.
एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून महाराष्ट्र सरकारने या योजनेमध्ये केले सगळ्यात मोठे बदल. बघूया दोन हजार सव्वीस या नवीन वर्षापासून सर्वात मोठे बदल कोणते केले जाणार आहेत. त्यामुळे सामान्य माणसाच्या खिशावर मोठा ताण बसणार आहे. लोकांचे बजेट आता कोलमडणार आहे. यामध्ये सर्वात मोठे बदल आता पिवळे व केसरी रेशन कार्ड बद्दल आहेत. तसेच सरकारी पेन्शन पेन्शन बद्दल मोठे बदल आहेत. व्हॉट्सअप वापरणाऱ्या नागरिकांसाठी नवीन नियमावली सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी लागू करण्यात आले. त्यानंतर मुकेश अंबानी नवीन वर्षानिमित्त जिओ वापरणाऱ्या सिम कार्ड धारकांना एक आनंदाची बातमी देखील दिलेली आहे. ते म्हणजे State Bank of India, Post Office, Maharashtra Bank या तिन्ही बँकेमध्ये ज्या नागरिकांचं खातं या बँकेमध्ये खाते उघडले असेल तर त्यांना एक जानेवारी दोन हजार सव्वीस या नवीन वर्षापासून नवीन नियमावली या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं बघा, जे नागरिक बँकेच्या खातेधारकांना माहिती असली पाहिजे ते पैसे भरण्यासाठी व पैसे काढण्यासाठी सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी तीन बँकाच्या खातेधारकांना नवीन नियमावली आता लागू करण्यात आलेली आहे. आता त्याची अंमलबजावणी येणाऱ्या एक जानेवारी दोन हजार सव्वीस या नवीन वर्षापासून लागू करण्यात आलेली आहे. त्यानंतर सगळ्यात नियम बघा या ठिकाणी लागू करण्यात आलाय, ते म्हणजे कोणत्याही योजनेचे पैसे ज्या नागरिकांना येतात त्यांच्यासाठी देखील या नियमावली सरकारच्या माध्यमातून एक जानेवारी दोन हजार सव्वीस या वर्षापासून लावण्यात येणार आहे. यामध्ये विशेषतः लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपये तुम्ही घेत असणाऱ्या लाभार्थी महिला असाल, तसेच तुम्ही शेतकरी कुटुंबामध्ये पीएम किसान योजनेचे लाभार्थी असाल, नमो शेतकरी योजनेचे लाभार्थी असाल तर अशा शेतकऱ्यासाठी सरकारच्या माध्यमातून एक जानेवारी दोन हजार सव्वीस काही नवीन नियमावली आता लागू करण्यात आले. त्यानंतर जर तुम्ही मोबाईल वापरत असाल आणि त्या मोबाईलमध्ये जिओ सिम कार्ड असेल किंवा वोडाफोन सिम कार्ड असेल किंवा एअरटेल सिम कार्ड असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा सरकारच्या माध्यमातून नवीन बदल आता करण्यात येणार आहे. तसेच घरगुती गॅसचे दर पाहिलं पाहिलं गेलं तर एक जानेवारी दोन हजार सव्वीस या नवीन वर्षामध्ये काय असणार आहेत, पेट्रोल डिझेलचे दर कशा पद्धतीने असणार आहेत, लाईट बिलाबाबत सरकारने मोठा निर्णय कोणता घेतलाय ज्यामुळे आता जास्त लाईट बिल आता तुम्हाला येणार आहे की कमी येणार आहे ते देखील सांगणार आहे. आणि वयाच्या साठ वरील सर्व ज्येष्ठ नागरिकांसाठी नवीन वर्षानिमित्त सरकारच्या माध्यमातून तीन आनंदाच्या घोषणा या ठिकाणी सरकारने करण्याचं ठरवलंय. रेशन कार्ड वापरत असाल तर मग पिवळं रेशन कार्ड असेल किंवा केसरी रेशन कार्ड असेल तर याच्या धान्य वाटपाच्या सरकारच्या माध्यमातून नवीन वर्षानिमित्त नवे बदल सुद्धा या ठिकाणी करण्यात आलेले आहेत. आता सर्व सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आता मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. त्यामुळे जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका, कारण आपल्या चॅनलवर वेगवेगळ्या योजनाचे व्हिडिओ वारंवार येत असतात. त्यामुळे सगळ्यात अगोदर अपडेट तुम्हाला पहिल्यांदा पाहिजे असेल तर चॅनलला नक्की तुम्ही सबस्क्राईब करा. आता बघा, तुमचं वय जर पाहिलं गेलं तर अठरा वर्षावरील असेल तर तुम्ही अठरा वर्षावरील मुलगा असेल किंवा मुलगी असेल तर तुम्ही नागरिक असाल तर सरकारच्या माध्यमातून नवीन वर्षानिमित्त एक मोठी घोषणा देखील राज्य सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून करण्यात आलेले आहेत. तर नवीन वर्षामध्ये नेमकं काय काय दहा बदल होणार आहेत ते देखील याची सर्व माहिती तुम्हाला व्यवस्थित दोन मिनिटाच्या आतमध्ये या ठिकाणी बघणार आहोत. त्यामुळे नवीन बदलामुळे तुमच्या खिशावर कोणताही ताण येऊ नये, कोणतीही कात्री लागू नये म्हणून हे सर्व नियम तुम्हाला या ठिकाणी आता समजून घ्यायचे आहे. चला तर नियमावली सुरुवात करू. एक जानेवारी दोन हजार सव्वीस या नवीन वर्षामध्ये सर्वात मोठे दहा बदल करण्यात आले. ते म्हणजे नवीन वर्षामध्ये गेल्या दहा वर्षातील सर्वात मोठे बदल करण्यात आले, म्हणजे ज्याचा परिणाम सामान्य नागरिकावर आता होणार आहे. विशेषतः शेतकरी असतील, लाडक्या बहिणी असतील, वयाच्या साठ वरील ज्येष्ठ नागरिक असतील तर या लाभार्थीवर नवीन वर्षामध्ये आता सर्वात मोठा फटका बसणार आहे. आता सरकारच्या माध्यमातून देखील असं सांगण्यात आलंय. तसेच तुमच्या बँकेचं खातं State Bank of India, Maharashtra Bank, पोस्टात असणाऱ्या काही नियमावली देखील काही नवीन वर्षानिमित्त सरकारच्या माध्यमातून आता लावण्यात येणार आहे. ज्या घरामध्ये पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड धारक आहे त्यांना सरकारच्या माध्यमातून शासन निर्णय देखील या ठिकाणी आलेला आहे. यामध्ये तीन वेगवेगळे निर्णय आता रेशन कार्ड धारकासाठी सरकारच्या माध्यमातून घेण्यात आले आहेत, ज्याची मागणी गेल्या पाच वर्षापासून पाहायला गेलं सतत पिवळे व केसरी रेशन कार्ड आहे त्यांच्याकडून सातत्याने करत होते. ही मागणी आता नवीन वर्षाच्या पंधरा जानेवारीपासून तुम्हाला आता पूर्ण करण्यात येणार आहे. ती म्हणजे अखेर गहू आणि तांदूळ सरकारने वाढवण्याचा निर्णय या ठिकाणी आता घेण्यात आलेला आहे. सरकारच्या माध्यमातून याबद्दल शासन निर्णय देखील आता काढण्यात आलेला आहे. आणि गहू आणि तांदूळ नेमकं तुम्हाला किती वाढवून दिला जाणार आहे, सरकारने तुम्हाला वेगवेगळ्या नवीन वस्तू रेशन धान्य दुकानामध्ये आता वाटपाचा निर्णय देखील सरकारने घेतलेला आहे. त्यामुळे पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड असेल तर तुम्हाला जबरदस्त नागरिक आता खुश होणार आहेत. तर या निर्णयामुळे नागरिकांना वेगवेगळ्या वस्तू सुद्धा आता खाण्यास भेटणार आहेत. पहिलं बघा, फक्त गहू आणि तांदूळ मोफत दिलं जात होतं, परंतु आता सरकारने वस्तू या ठिकाणी वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे शंभर टक्के ही खरी बातमी आहे. मग आता लाभ घेण्यासाठी तुम्हाला पंधरा जानेवारीच्या आतमध्ये अर्जंटमध्ये काही कामे करायचे आहेत. सरकारने सांगितले आहे की रेशन धारक धारकांना पंधरा जानेवारीच्या आतमध्ये अर्जंटमध्ये महत्वाची रेशन कार्डवरती दोन कामे करणं गरजेचं आहे. जे रेशन कार्ड धारक ही दोन कामे अर्जंटमध्ये करतील तर त्यांना गहू आणि तांदूळ नवीन वर्षामध्ये वाढवून दिलं जाणार आहे. त्यासोबतच वेगवेगळं अन्नधान्याच्या देखील वस्तू तुम्हाला आता दिल्या जाणार आहेत. आता कोणत्या वस्तू दिल्या जाणार आहेत बघा, नेमकं तुम्हाला यासाठी काय करावं लागणार आहे हे तर तुम्हाला सांगणारच आहे, पण तसेच तुमच्या या माध्यमातून एक सरकारला सरकारच्या माध्यमातून देखील आनंदाचा शासन निर्णय सुद्धा रेशन कार्ड धारकासाठी घेण्यात आलेला आहे, ज्याची मागणी गेल्या पाच वर्षापासून सतत रेशन कार्ड धारक कुटुंब करत होते. ते म्हणजे रेशन कार्ड धारकांना थंडीमुळे होणारा त्रास आहे तो आता सहन करावा लागत होता आणि त्यामुळे आता प्रत्येक पिवळ्या आणि केसरी रेशन कार्ड धारकांना धान्य हे दुकानामध्ये जाऊन रेशन कार्ड घेणे शक्य नव्हते. त्यामुळे आता सरकार आता सातत्याने तक्रार देखील करत होते. अखेर सरकारने ही मागणी आता मान्य केली आहे आणि ती म्हणजे आता अशी मागणी होती की आम्हाला घरपोच गहू आणि तांदूळ द्यावे. अखेर सरकारच्या माध्यमातून शासन निर्णय सुद्धा काढण्यात आलेला आहे. येणाऱ्या पंधरा जानेवारीच्या नवीन वर्षामध्ये तुम्हाला आता रेशन धान्य तुम्हाला दुकानामध्ये आता तुम्हाला अर्ज सांगणार आहे, तो अर्ज देखील सांगणार आहे. तर तो एक अर्ज तातडीने भरून घ्या आणि तो अर्ज भरल्यानंतर तुम्हाला गहू आणि तांदूळ सरकारच्या माध्यमातून मोफतपणे तुम्हाला घरपोच सेवा दिली जाणार आहे. बघा, पिवळे व केसरी रेशन कार्ड धारकांना किती मोठमोठे लाभ सरकारच्या माध्यमातून आता नवीन वर्षानिमित्त दिले जात आहेत. तर एक तर तुम्हाला गहू आणि तांदूळ वाढवून दिले जाणार आहेत, त्यासोबत वेगवेगळ्या अन्नधान्याचा लाभ देखील रेशन धान्य दुकानामध्ये दिला जाणार आहे. आता घरपोच आणि तांदूळ तुम्हाला सरकारच्या माध्यमातून आता कशा पद्धतीने मोफतपणे दिले जाणार आहेत बघा, सरकारने सांगितले की पिवळ्या किंवा केसरी रेशन कार्ड धारकांनी पंधरा जानेवारीच्या आतमध्ये तुम्हाला कोणती दोन कामे अर्जंटमध्ये करायची आहेत ते तर तुम्हाला लगेच समजणारच आहे. परंतु त्याआधी तुमच्या बँकेचं खातं State Bank of India, Maharashtra Bank, Post Office Bank तर या बँकेमध्ये तुमचं खातं खोलून ठेवलं असेल तर यामध्ये थोडीशी रक्कम जरी टाकली असेल तर सरकारच्या माध्यमातून तुम्हाला अर्जंटमध्ये ही तीन कामे तुम्हाला आता करायला सांगितलेत. जर तुम्ही पंधरा जानेवारीच्या आतमध्ये ही तीन कामे जर तुम्ही जाऊन नाही केली तर तुमचे पैसे आता काढता पण येणार नाहीत आणि तुम्हाला बँकेमध्ये अजिबात पैसे देखील भरता येणार नाहीत. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने आता नवीन वर्षामध्ये बँकिंग क्षेत्रामध्ये सर्वात मोठे बदल या ठिकाणी आज करण्यात आलेले आहेत. आता प्रत्येक खातेधारकांना आता जाणून घेणं अतिशय गरजेचं आहे. तसेच तुमच्या घरामध्ये कोणत्याही व्यक्ती पेन्शन घेत असेल म्हणजे पेन्शनधारक असेल तर तुम्ही बँकेमध्ये पेन्शन घेत असाल तर तुम्हाला पंधरा जानेवारीच्या आतमध्ये ही कामे तुम्हाला अर्जंटमध्ये करायला सांगितलेत. आता सरकारच्या माध्यमातून असं देखील सांगितलं की सर्वात महत्त्वाचं म्हणजे State Bank of India, State Bank of इंडियामध्ये पेन्शन पेन्शनधारकासाठी ही माहिती अत्यंत या ठिकाणी महत्त्वाची आहे. कारण पंधरा जानेवारीच्या आतमध्ये सरकारच्या माध्यमातून तुम्ही जर ही महत्त्वाची तीन कामे नाही केली तर तुमच्या बँकेमध्ये पेन्शन अजिबात सोडली जाणार नाही. तुमचं पाहायला गेलं तर जो काही हयातीचा दाखला आहे म्हणजे life certificate आहे ते देखील तुमच्या बँकेमध्ये पैसे आता पेन्शन सोडली जाणार नाहीत. त्यामुळे आता पेन्शनधारकांना सांगण्यात आले की अर्जंटमध्ये पंधरा जानेवारीच्या आतमध्ये कसल्याही परिस्थितीमध्ये आता तीन कामे तुम्हाला आता करून घ्यायची आहेत. आता बघा, या ठिकाणी कोणती कामे तीन आहेत ती तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे सांगण्यात आली आहेत. आता बघा, नवीन वर्षामध्ये तुम्हाला सर्वच नागरिकांनी जसे की रेशन कार्ड असेल त्यांना देखील पेन्शन घेत असाल तर तुम्ही पेन्शनधारकासाठी स्टेट बँक ऑफ इंडिया, नंतर Bank of India, Maharashtra Bank, Post Office Bank तर या बँकेतील खातेधारकांना अर्जंटमध्ये कामे करायला सांगितलेत. त्याचं कारण म्हणजे प्रत्येक महिन्याच्या एक तारखेला काही ना काही वेगळा बदल या ठिकाणी होतच असतो. परंतु प्रत्येक महिन्याच्या या ठिकाणी बघा, प्रत्येक महिन्याच्या एक तारखेला बदल होत असतो, परंतु हा महिन्यातील बदल तसा नाहीये, संपूर्ण एक वर्ष पूर्ण बदलतोय. त्यामुळे आता मोठे बदल होणार आहेत. बघा, या वर्षी पाहायला गेलं तर नेमके कोणते बदल होणार आहेत. आता बघा, हे नवीन वर्ष असल्यामुळे प्रत्येक नागरिकांना आपली कामे पंधरा जानेवारीच्या आतमध्ये करायचे आहेत असं देखील सरकारने आता तुम्हाला अर्जंटमध्ये सांगितले. त्यानंतर आता पेट्रोलचे रेट असतील, डिझेलचे रेट असतील, नवीन वर्षाच्या जानेवारीमध्ये काय असणार आहेत, गॅसचे दर देखील या जानेवारी महिन्यामध्ये कशा पद्धतीने असणार आहेत हे देखील तुम्हाला सांगणार आहे. आता बघा, तसेच मुकेश अंबानी तुम्हाला एक आनंदाची बातमी देखील दिलेली आहे, ते म्हणजे बघा, जर तुम्ही जिओ सिम कार्ड वापरत असाल तुमच्यासाठी डबल लाभ सरकारच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. दोन घोषणा देखील मुकेश अंबानी यांनी केल्यात. आता कोणत्या घोषणा अंबानींनी केल्यात ते पण तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला रिचार्ज करण्याची अजिबात गरज भासणार नाही. तुम्हाला जर रिचार्ज करावंच लागणार नाही, कदाचित तुम्हाला विश्वास देखील बसत नसेल, परंतु तुम्हाला रिचार्ज करायची अजिबात गरज नाही. परंतु तुम्ही वोडाफोनचे कार्ड वापरत असाल, एअरटेलचे सिम कार्ड वापरत असाल तर तुमच्यासाठी मात्र ही धोक्याची घंटा असल्याचं सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आले. परंतु धक्कादायक बातमी म्हणजे जर तुम्ही मोबाईलमध्ये व्हॉट्सअप वापरत असाल तर व्हॉट्सअप वापरणाऱ्या नागरिकांसाठी सरकारच्या माध्यमातून एक महत्त्वाची सूचना देखील या ठिकाणी सांगण्यात आले. या सूचनेचं पालन तुम्ही नाही कर नक्की करायचं आहे, तर नाही केलं तर तुमच्यावर कारवाई देखील केली जाणार आहे असे सरकारच्या माध्यमातून केलं जात आहे. आता हे नेमकं काय होते तर सरकारनं सांगितले की कारण वाढत्या फसवणुकीला आळा घालण्यासाठी वा व्हॉट्सअप वापरणाऱ्या काय काय सूचना करण्यात आल्या बघा. आता वाढत्या फसवणूक टाळण्यासाठी बँकेतील जे काही पैसे उघडल्याचे देखील आता घटना समोर आले आहेत, त्यामुळं काही सूचना सरकारने सांगितलेत, तर त्यामध्ये सूचना तुम्ही आता लगेच पुढे ऐकायचे आहेत. त्यानंतर तुमच्या घरामध्ये स्प्लेंडर गाडी असेल, युनिकॉर्न गाडी असेल किंवा स्कूटी असेल, कोणत्याही प्रकारची दोन चाकी चार चाकी शॅन असेल तर अशा प्रकारच्या गाड्या तुमच्या घरामध्ये असतील तर पंधरा जानेवारी नंतर तुम्हाला कागदपत्रे सोबत ठेवणे गरजेचं आहे. अन्यथा तुमची गाडी रस्त्यावर त्या ठिकाणी ट्रॅफिक पोलीस आरटीओ जप्त करतील व तुमचे लायसन त्या ठिकाणी तीन महिन्यासाठी रद्द करण्यात येईल. तर सरकारच्या माध्यमातून असं पण सांगण्यात आले, ज्येष्ठाच्या सरकारच्या माध्यमातून आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. दोन आनंदाच्या घोषणा देखील सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आले आहेत. पेन्शनची सुविधा ज्येष्ठांना मिळणार हे लक्षात ठेवा. आतापर्यंत फक्त पेन्शन मिळणार असं ज्येष्ठांना सांगितलं होतं, परंतु खुशखबर याचा जी आर देखील सरकारच्या माध्यमातून काढण्यात आलाय. मोठमोठे सहा बदल सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आलेत. सगळं टप्प्याटप्प्याने आता प्रत्येकाची माहिती घेणार आहोत, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. पहिला बदल आता सांगतो, तो म्हणजे पिवळा आणि केशरी केशरी रेशन कार्ड धारकासाठी या ठिकाणी चौदा जिल्ह्यातील नागरिकांना गहू आणि तांदूळ प्रत्येकी दोन किलो वाढवून देण्याचा निर्णय या ठिकाणी महाराष्ट्राचे सरकार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील यांनी या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. तर यांना पाहायला गेलं तर घरपोच सेवा चौदा जिल्ह्यातील नागरिकांना आता देण्यात आलेला आहे. आता त्याचा फायदा तुम्ही पटकन करून घ्यायचा आहे. आता बघा, गहू आणि तांदूळ वाढवून देण्याची मागणी देखील गेल्या पाच वर्षापासून होत होती. अखेर सरकारच्या माध्यमातून याचा जी आर सुद्धा या ठिकाणी काढण्यात आलेला आहे. तुम्हाला पंधरा जानेवारीपासून घरपोच तांदूळ आता देण्यात येणार आहे, परंतु फक्त या चौदा जिल्ह्यामध्येच घरपोच तांदूळ वाढवून देण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. बघा, त्यामुळे पंधरा जानेवारीच्या आतमध्ये एक अर्ज सुद्धा तुम्हाला भरून द्यायचा आहे. तो म्हणजे आता कोणता आहे बघा, ते तुम्हाला आता पुढे सांगणारच आहे. परंतु या महत्त्वाचे शेतकऱ्यासाठी एक सूचना देखील सरकारच्या माध्यमातून करण्यात आले.
म्हणजे पंधरा जानेवारीच्या आतमध्ये प्रत्येक शेतकऱ्यांनी आपलं farmer I D card update करून घ्यावं. तुम्ही बँकेच्या खात्याला आधार कार्ड जोडले असेल तर आतापर्यंत अपडेट न करता चालू केलं असेल, परंतु इथून पुढे एक रुपया सुद्धा तुमच्या बँकेच्या खात्यामध्ये लाभ दिला जाणार नाही. त्यामुळे ही महत्त्वाची कामे करायची आहेत. त्यानंतर तुम्ही आता तर शेतकरी मित्रांनो बँकेची केवायसी केली नसेल तर बँकेची केवायसी देखील करून घ्यायची आहे. त्यानंतर तुमचं आधार कार्ड आहे ते आधार कार्ड अपडेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं काम आहे ते म्हणजे तुमचं फार्मर I D card आहे ते देखील लवकरात लवकर काढून घ्यायचं आहे. हे शेतकऱ्यासाठी सूचना सरकारकडून आल्यात. तर या सूचनाचं पालन नाही केलं तर तुम्हाला दोन पंधरा जानेवारी नंतर दुसरं पाहायला गेलं तर तुमच्या ज्या काही सर्व योजना आहेत त्या योजना बंद देखील पडू शकतात, अशा सक्त सूचना या ठिकाणी सरकारकडून आलेल्या आहेत. आता बघा, दुसरं पाहिलं तर प्रत्येक बांधवांनो आपले आधार कार्ड बँकेच्या खात्याला व्यवस्थित अपडेट करून जोडायचं आहे, ते देखील आता सांगितलेलं आहे. जोपर्यंत तुम्ही आता अपडेट न करता जोडला तर तुम्हाला लाभ दिला जाणार नाही. दुसरं पाहिलं तर पुढे असं अजिबात चालणार नाही. तुम्ही आधार कार्ड अपडेट नाही केलं तर आता अनेक दोन लोकांनी जवळजवळ दोन हजार पंधरा पासून आधार कार्ड काढून ठेवलेलं आहे, पण अजून देखील अपडेट केलेलं नाही. त्यामुळे इथून पुढे तुमचं आधार कार्ड अपडेट केलं नसेल तर तुमचं आधार कार्ड बंद देखील पडू शकतं असं सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर तुम्ही लाडक्या बहिणी जर पंधराशे रुपये या ठिकाणी घेत असाल तर सरकारने केवायसी बद्दल देखील परत एकदा चेकिंग करण्यास सुरुवात केलेली आहे. कारण अनेक लाडक्या बहिणी केवायसी केलेल्या आहेत, परंतु चुकीच्या मार्गाने केवायसी केली असल्याची माहिती या ठिकाणी समोर येत आहे. त्यामुळे केवायसी प्रक्रिया परत एकदा तुम्ही बरोबर केवायसी झाले का ते तुम्हाला चौकशी करून घ्यायचं आहे, अन्यथा नवीन वर्षामध्ये पंधराशे रुपये लाडक्या बहिणीचे पैसे बंद होतील. त्यानंतर प्रत्येक पेन्शनधारकांना सरकारच्या माध्यमातून पंधरा जानेवारीपर्यंत दोन कामे तुम्हाला अर्जंट करायला सांगितलेत. आता बघा, ही तुम्हाला कोणती कामे आहेत ते देखील पुढे सांगणार आहे. विसरली असलं तर पेन्शन येण्यामध्ये खूप अडचण देखील येणार आहे. ज्या नागरिकाचं खातं पोस्टात आहे, स्टेट बँकेत आहे, महाराष्ट्र बँकेत आहे, त्यांना बँकेच्या माध्यमातून सूचना देखील करण्यात आलेत. तुम्ही सुद्धा या ठिकाणी जाणून घ्यायचं आहे. आतापर्यंत तुम्ही मोबाईल नंबर आता बँकेच्या खात्याला जोडलेला होता, त्यामुळे अनेकांनी दोन खात्याला एकच मोबाईल नंबर जोडला होता, परंतु यामध्ये फसवणुकीच्या घटना वाढल्याने सरकारने तुम्ही जर तुमच्या बँकेच्या खात्याला दोन मो खात्याला मोबाईल नंबर जोडलाय, जसं की स्टेट बँक ऑफ इंडिया मध्ये पण तुमचं खातं आहे आणि पोस्टामध्ये पण खातं आहे, आणि या दोन्ही खात्याला तुम्ही एकच मोबाईल नंबर जोडलेला आहे. तर आता इथं सरकारच्या माध्यमातून अशा सूचना करण्यात आल्यात की की बघा, बँकेच्या खातेदारांनी दोन बँके खात्यामध्ये असेल आणि वेगवेगळा नंबर तुम्हाला जोडायला सांगितले. तसेच नवीन वर्षामध्ये पेट्रोल डिझेलचे रेट देखील नेमकं काय असतील, सोन्या चांदीच्या किमती कशा प्रकारे राहणार आहेत, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जिओ सिम कार्ड वापरत असाल, एअरटेल सिम कार्ड वापरत असाल, वोडाफोन सिम कार्ड वापरत असाल, याबद्दलचे महत्त्वाचे बदल कोणकोणते करण्यात आले आहेत, तुम्ही व्हॉट्सअप वापरत असाल, सरकारच्या माध्यमातून तुमची फसवणूक होऊ नये यासाठी सूचना देखील करण्यात आल्या आहेत. आता पुढेच या लगेच आपण समजून सांगणार आहे की परंतु त्याआधी माध्यमातून सरकारच्या माध्यमातून साठ वयावरील सर्व ज्येष्ठ नागरिकांसाठी शासन निर्णय सुद्धा या ठिकाणी करण्यात आलेला आहे. ते म्हणजे मुख्यमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत प्रत्येक ज्येष्ठ नागरिकास तीन हजार रुपये पेन्शन आता देण्याचं सरकारनं बोललं जात होतं, तर तो शासन निर्णय देखील आता सरकारच्या माध्यमातून तीन हजार रुपये पेन्शन देण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. परंतु सरकारच्या माध्यमातून फायनल निर्णय ज्येष्ठ नागरिकांसाठी या ठिकाणी आता घेण्यात आलेला आहे. बघा, तुमचं life certificate म्हणजे तुमचं जीवन प्रमाणपत्र तुम्हाला नोव्हेंबर महिन्याच्या एंडिंगपर्यंत द्यायला सांगितलं होतं, परंतु अनेक पेन्शनधारकांनी चुकीचे अपलोड केलेले आहेत. त्यामुळे पंधरा जानेवारी नंतर हे आता लास्ट दिनांक अंतिम मुदत या ठिकाणी देण्यात आले आहे. तुम्ही दुरुस्त करण्याच्या सूचना देखील सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेल्या आहे. त्यामुळे तुमचं जीवन प्रमाणपत्र तुम्ही व्यवस्थित त्या ठिकाणी दिलेलं आहे का परत एकदा चेक करा, अन्यथा परत एकदा तुम्हाला भरून देण्याची अंतिम तारीख पंधरा जानेवारीपर्यंत देण्यात आलेली आहे. आता बघ, त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं पेट्रोल आणि डिझेलचे रेट आता जानेवारी महिन्यामध्ये काय असतील. आता बघा, सरकारने देखील सांगितले एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून पेट्रोल डिझेलचे रेट कमी होणार असल्याची आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. गॅसचे दर देखील पन्नास रुपयांनी कमी होणार असल्याची एक दिलासादायक बातमी या ठिकाणी समोर आली आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे State Bank of India, Maharashtra Bank, Bank of India या बँकेतील खातेधारकांना अर्जंट सूचना देखील सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आले आहेत. खातेधारकांनी फसवणूक मोठ्या प्रमाणात खातेधारकाची होत असते, त्यामुळे आता त्याचं पर्सनल डिटेल्स अजिबात कोणाला सुद्धा देऊ नये. तुमच्या बँकेचं पासबुक असेल, आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, ही महत्त्वाची कागदपत्रे अजिबात कोणाला सुद्धा देऊ नये. तुम्ही व्हॉट्सअप जर वापरत असाल तरी सुद्धा तुम्ही अशा प्रकारची सूचना तुमच्यासाठी करण्यात आले. जर तुम्ही व्हॉट्सअपवरती आलेला मेसेज अनोळख्या नंबरवर जे येत असतात ते अजिबात तुम्ही ओपन करू नका. ओपन केली लिंक एखादी गेली तर त्यामध्ये मोठा धक्का होती होत धोका होण्याची देखील शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळं सरकारच्या माध्यमातून असं सांगण्यात आले की अनोळख्या नंबरवरून आलेले कोणतेही कॉल अजिबात घेऊ नका, अनोळख्या नंबरवरून आलेले लिंक तुम्ही अजिबात ओपन करू नका, असे देखील सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आले. त्यानंतर पंधरा जानेवारी नंतर शेतकरी कुटुंबांना तीनशे युनिट आता या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून मोफत लाईट देण्याचा निर्णय झालेला आहे. परंतु अतिवृष्टीमध्ये ज्या शेतकऱ्याचं दोन हजार पंचवीसच्या सप्टेंबरमध्ये नुकसान झाले तर अशा शेतकऱ्यांना देखील लाभ देण्याचा निर्णय सरकारच्या माध्यमातून घेण्यात आला आहे. आता दुसरं बघा, जिओ आणि एअरटेल, वोडाफोन या तिन्ही दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये आता सिम कार्ड धारकांना या ठिकाणी रेंज फुल येणार आहे. ही एक आनंदाची बातमी आहे, कारण गेल्या दोन हजार पंचवीस मध्ये तुम्हाला देखील रेंजचा त्रास सहन करावा लागला, अनेक देखील ठिकाणी रेंज येत नव्हती, परंतु आता कंपनीनं टावर्स टावर्स वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे, ज्यामुळे रेंज येण्याचा न येण्याचा प्रॉब्लेम आहे या ठिकाणी आता सॉल्व्ह होणार आहे. आता बघा, दुसरं पिवळ्या आणि केशरी रेशन कार्डांना कोणत्या जिल्ह्यामध्ये तांदूळ वाढवून देण्याचा निर्णय घेतला आहे, तसेच घरपोच सेवा देण्याचा निर्णय घेतला आहे. नक्की बघा, आता या ठिकाणी पंधरा जानेवारीच्या आतमध्ये तुम्हाला काय करायचं बघा, रेशन कार्ड लक्षात ठेवा, तुम्हाला रेशन कार्डची ई केवायसी आता केले का हे देखील बघून करायचं आहे. नंतर रेशन कार्डला आधार कार्डला जोडून घ्यायचं आहे. त्यानंतर जी आर सरकारनं काय जी आर काढलाय बघा, पंधरा जानेवारीच्या आतमध्ये हा जी आर देखील काढण्यात आलेला आहे. राज्यातील छत्रपती संभाजीनगर, लातूर, बीड, जालना, परभणी, अकोला, नांदेड, अहिल्यानगर, गडचिरोली, वाशिम, वर्धा, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये रेशनदार कुटुंबांना गहू आणि तांदूळ वाढवून घेण्याची शक्यता सरकारच्या माध्यमातून सूत्राच्या आतून वर्तवलेली आहे. आता या जिल्ह्यामध्ये खूप गोरगरीब लोक राहतात, त्यामुळे यांना गरज आहे आणि या जिल्ह्यामध्ये मोफत घरपोच तांदूळ आणि गहू आणि वाढवून या देण्याचा निर्णय शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आले. तसेच या ठिकाणी खाद्यतेल असेल, अशा प्रकारच्या घरगुती वस्तू असतील, जवळजवळ आठ ते दहा वस्तू या ठिकाणी वाढवून देण्याचा निर्णय देखील या ठिकाणी सरकारने घेतलेला आहे. आणि दोन चाकी वाहनधारकांना देखील कागदपत्र तुम्हाला तयार ठेवायला सांगितले. तुमचं लायसन्स असेल तर हे देखील आर सी बुक वगैरे काही महत्त्वाची कागदपत्र आहेत ती जर तुम्ही तुमच्या मोबाईलवरती फोटो काढून घ्यायचा आहे, सोबत ठेवायचे असं सरकारच्या माध्यमातून देखील सांगितलं आहे. हे महत्त्वाचे बदल आता या ठिकाणी होणार असल्याची माहिती या ठिकाणी वर्तवत आले. तुम्हाला अशाच प्रकारे व्हिडिओ बनवण्यासाठी जे आपलं संभाजी अर्जुन तुरा युट्यूब चॅनल आहे त्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. धन्यवाद.